नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक बालक असे आहेत की ते निराधार आहेत, ते अनाथ आहेत आणि त्यांना रेशन धान्याची खूप गरज आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हजार एकवीस साली एक महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर झाला आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जेवढेही अनाथ बालक आहेत त्या सर्व बालकांना राज्य सरकारच्या माध्यमातून शिधापत्रिका देण्यासंदर्भात सूचना पुरवठा विभागाला केलेल्या आहेत आणि हे शिधापत्रिका देत असताना त्यांना धान्य कशा पद्धतीने उपलब्ध होईल यासाठी अंत्योदय शिधापत्रिका देण्यासाठी प्राधान्यक्रम दिलेला आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण राज्य सरकारच्या माध्यमातून जो शासन निर्णय जाहीर झाला होता की बाबांनो अनाथ जे बालक आहेत ज्यांचे आई नाहीये, वडील नाहीये किंवा काही कधी कधी आई किंवा वडील दोघेही नाहीत, तर अशा अनाथ बालकांसाठी या ठिकाणी तुम्हाला रेशन धान्य मिळणार आहे. या ठिकाणी मी अतिशय महत्त्वाची बाब तुम्हाला समजावून सांगतो. राज्य सरकारच्या माध्यमातून त्या अनाथ बालकांना काही ठराविक कागदपत्र सादर करून हे रेशन कार्ड मिळणार आहे. यामध्ये त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाचा म्हणजे अनाथ असल्याचा प्रमाणपत्र. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की सर अनाथ असल्याचं प्रमाणपत्र नेमकं काय प्रकार आहे, तर महिला व बाल विकास विभागाच्या माध्यमातून तालुका स्तरावरती किंवा जिल्हा स्तरावरती हे प्रमाणपत्र दिलं जातं. यासाठी एक साधा अर्ज आहे, तो अर्ज केल्यानंतर तुम्हाला दोन दिवसामध्ये तो प्रमाणपत्र मिळतो. तो प्रमाणपत्र आल्यानंतर तुमच्याकडे स्वतःचा आधार कार्ड, तुमच्याकडे स्वतःचा बँकेचा पासबुक आणि तुमच्याकडे हे अनाथ असलेलं प्रमाणपत्र, त्याचबरोबर तुमच्याकडे तुमच्या ग्रामपंचायतचा रहिवासी दाखला, या सगळ्या गोष्टी नॉमिनल कागदपत्र जरी तुमच्याकडे असतील तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तुम्हाला अंत्योदय शिधापत्रिका मिळणार आहे. फक्त तुम्ही अनाथ असलं असणं खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवा. ही व्हिडिओ जरी तुम्हाला जनरल महत्त्वाची वाटत नसली तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये अनेक अनाथ बालक आहेत, त्या अनाथ बालकांना जर समजा हे रेशन धान्य मिळालं, शिधापत्रिका मिळाली तर नक्कीच हे पुण्याचं काम आपल्याला आपल्याकडून घडेल असं मलाही वाटतं. त्यामुळे ही व्हिडिओ जरी तुमच्यासाठी महत्त्वाची नसेल तर नक्की त्यांच्यापर्यंत शेअर करायचे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जो शासन निर्णय जाहीर झाला त्या शासन निर्णयामध्ये काही निकष ठरवण्यात आलेले आहेत, तर ते निकष नेमके कोणते आहेत ते आपण या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी तेवीस जून दोन हजार एकवीसचा हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयामध्ये अतिशय महत्त्वाची बाब सांगितली, अनाथांना शिधापत्रिका वितरित करण्यासंदर्भात महत्त्वाचा हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयामध्ये महत्त्वाचे काही या ठिकाणी निकष राज्य सरकारच्या माध्यमातून ठरवण्यात आलेले आहेत. आणि या ठिकाणी अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेराच्या अन्नधान्याचा लाभ मिळण्यासाठी अनाथांकडून नवीन शिधापत्रिकांसाठी अर्ज प्राप्त झाल्यानंतर खालील निकषाच्या आधारे त्यांना शिधापत्रिका द्यायच्या आहेत आणि शिधापत्रिकांवरती जे काही लाभ असतात ते सुद्धा त्यांना द्यायचे आहेत. यामध्ये अतिशय महत्त्वाचा पहिला निकष म्हणजे अनाथांच्या वयाच्या अठ्ठावीस वर्षापर्यंत तुम्हाला पिवळं रेशन कार्ड हे वितरित करता येणार आहे. तुमच्या प्राधान्य कुटुंब योजनेअंतर्गत सुद्धा तुम्हाला लाभ मिळणार आहे. अठ्ठावीस वरील अनाथांना उत्पन्नाच्या प्रमाणानुसार, म्हणजे तुम्ही अठ्ठावीस वर्ष झाल्यानंतर तुमचं रेशन कार्ड बंद किंवा रद्द होणार नाही, पण तुमच्या उत्पन्नाच्या प्रमाणपत्रावरती तुम्हाला या रेशन कार्डचा प्रकार तुमचा चेंज होणार आहे. त्याचबरोबर दुसरा मुद्दा बघा, संस्थेमध्ये असलेल्या अनाथांना मात्र या योजनेच्या माध्यमातून लाभ दिला जाणार नाही, कारण ऑलरेडी त्या संस्थेचे जे लाभार्थी आहेत, जे अनाथ बालक आहेत, त्यांना संस्थेच्या नावाने ऑलरेडी शिधापत्रिकाच्या माध्यमातून त्यांना अन्नधान्य राज्य सरकारच्या माध्यमातून दिला जातो, म्हणून ती लोकं यामध्ये लाभार्थी म्हणून ठरू शकत नाही.
त्याचबरोबर तिसरा मुद्दा बघा, अनाथ असल्याचा पुरावा म्हणून महिला व बाल विकास विभागाने वितरित केलेले अनाथ प्रमाणपत्र किंवा आई किंवा वडील यांचे मृत्यू प्रमाणपत्र यापैकी कोणताही एक पुरावा ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे जरी समजा मी तुम्हाला या अगोदर सांगितलं महिला बाल विकास विभागाच्या माध्यमातून तुम्हाला अनाथ असल्याचं प्रमाणपत्र दिलं तरी चालतो, परंतु यामध्ये आणखी एक ॲडव्हान्समध्ये तुम्हाला एक संधी आहे की आई आणि वडिलांचं मृत्यू प्रमाणपत्र जरी तुम्ही सादर केले तरीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर ओळखपत्र म्हणून आधार कार्ड, बँकेचा पासबुक, बालगृह, निरीक्षण निरीक्षकगृह किंवा अनुरक्षण गृह संस्थांच्या बाबतीत ज्या संस्थांच्या अधीक्षकांच्या संस्थेत वास्तव्य केल्याबाबतचे प्रमाणपत्र यापैकी कोणताही एक पुरावासुद्धा तुम्हाला चालणार आहे. रहिवासी संदर्भात शहरी भागात नगरसेवक, ग्रामीण भागामध्ये सरपंच, उपसरपंच यांचं जे रहिवास प्रमाणपत्र असतं, स्थानिक वास्तव्याचा दाखला किंवा साधा रहिवास प्रमाणपत्र जरी सादर केला तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. बहुतांशी अनाथांना वयाच्या अठ्ठावीस वर्षापर्यंत कोणतेही उत्पन्न साधन नसल्याने अनाथांकडून वयाच्या अठ्ठावीस वर्षापर्यंत उत्पन्नाचे स्वघोषणापत्र जरी घेतलं तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ कंटिन्यू मिळणार आहे. म्हणजे उत्पन्न दाखला पाहिजेत असं नाही, जरी समजा तुमच्याकडे उत्पन्न दाखला नसेल तरी सुद्धा तुम्ही स्वघोषणापत्र देऊन हे या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे सर्व निकष जर समजा तुम्ही जर पूर्ण केले तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी हे राशन मिळणार आहे किंवा हे शिधापत्रिका मिळणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून मी तुम्हाला स्क्रीनवरती एक शासन निर्णय दाखवतो, दोन हजार सोळाचा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून तुम्हाला अनाथ प्रमाणपत्र हे मिळणार आहे. ते कुठे मिळणार आहे या संदर्भात संपूर्ण माहिती मी तुम्हाला अगोदर सांगितली आणि या शासन निर्णयामध्ये सुद्धा ती संपूर्ण माहिती दिलेली आहे. हे दोन्ही शासन निर्णय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती क्लिक करून तुम्ही ती व्यवस्थित वाचून घ्यायची, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे किंवा तुमच्या माहितीचे जर एखादा अनाथ बालक जर असेल तर त्याला सुद्धा ही व्हिडिओ आणि ही माहिती पाठवण्यास विसरू नका. अशा पद्धतीने मित्रांनो, महाराष्ट्रातील रेशन कार्डच्या संदर्भात आता आपण दररोज दोन तीन दिवसामध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्हाला इतर वेगवेगळ्या पद्धतीची माहिती हवी असेल, रेशन कार्ड संदर्भात जर माहिती हवी असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये त्याविषयी तुम्ही माहिती मागू शकता, विचारू शकता, त्यावरती पुढील दिवसामध्ये व्हिडिओ बनवली जाईल. आणि एक लक्षात ठेवा, ही जी शासन निर्णय आपल्याला उपलब्ध करून दिले ते नाशिकचे Anil Saple Sir आहेत, त्यांनी हे प्रमाणपत्र, हे परिपत्रक किंवा शासन निर्णय आपल्यापर्यंत पोहोचवले. त्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो, कारण त्यांच्याकडून महत्त्वाची माहिती आपल्याला मिळते आणि ती संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत आपल्याला पोहोचवता येते. तुमच्याकडे जर अशी माहिती असेल तर नक्की पाठवा, आपण नक्कीच या जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करूया. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.